नमस्कार. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत येथील जगदंबा देवी हिचा पूर्वकालीन इतिहास आपण आता जाणून घेऊया. ज्या पिंपळगावच्या बाजारपेठेचं नाव संपूर्ण जगात शेतीच्या माध्यमातून सुवर्णाक्षरात लिहिलं जात आहे, त्या पिंपळामध्ये शेतीच्या व्यवसायाला अनुसरून लोक धार्मिकतेकडे पण वळलेले असतात. याचं सर्व सत्यता आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेता येईल. चला तर मग आपण जिथे जे यात्रेचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे तो संपूर्ण एक एक गोष्टींचा आपण आढावा FINAL POINT या चॅनलच्या माध्यमातून घेऊया. मुख्य होम हवन इथंच होतो. याच होमाच्या माध्यमातून चंडी पूजा याचं देखील आयोजन होतं. आज पहिला दिवस असल्यानं हळूहळू भक्तांचा सर्व ओघ या दिशेने अग्रेसर होईल. मुख्य प्रवेशद्वारापासून आपण आता एंट्री करीत आहे ते जगदंबा मातेच्या गाभाऱ्याच्या दिशेने. पिंपळगावची देवी माता जगदंबा 1927 या काळात कैलासवासी बळवंत टकले जे देवीचे निस्सीम भक्त होते. कालानुरूपानं लोकसंख्या वाढत गेली, मंदिराचा सभामंडप हा कमी पडत असल्यानं बळवंत टकले यांचे सुपुत्र नातू यांनी या मंदिराचा सभामंडप बांधला, मंदिराचं स्वरूप मोठं केलं आणि त्यानंतर गावातील काही गावकरी पतसंस्था यांनी मोठ्या स्वरूपात दानधर्म करून या मंदिराचं स्वरूप भव्य दिव्य केलं. संपूर्ण पिंपळगावच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामधून देवीच्या भक्तांचा ओढ या नवरात्र उत्सवात आणि त्याच्या व्यतिरिक्त अनेक दिवस हा सातत्याने दर्शनाला येत असतो. भक्तांच्या हाकेला धावणारी, नवसाला पावणारी या सभामंडपात गेल्या 9 दिवसामध्ये विविध प्रकारचे होम हवन चालतात, वेगवेगळ्या प्रकारचे पूजा चालतात आणि सातत्याने भक्तांचा ओघ असतो. मंदिराच्या साईडला सभामंडपाच्या अजून एक मोठ्या स्वरूपाचा मंडप बांधलेला आहे. त्यात मुख्यत्वे अनेक बायला भगिनी ह्या सर्व याच्यामध्ये आपण घटी बसण्याची आपली हिंदू धर्माची प्रथा आहे. या नवरात्राच्या काळामध्ये त्या तिथं घटी बसत असतात. ह्या मंदिराचे अनेक वैशिष्ट्य, अनेक लोकांना झालेले साक्षात्कार लोक त्यांच्या शब्दात सांगत असतात, ते पण आपण थोड्या वेळात जाणूनच घेऊया काही भाविकाहून. परंतु त्या अगोदर ह्या माते भगवतीची साधना पूजा करणारे या मंदिराचे जे ब्राह्मण देवता आहे, ज्यांच्या परंपरागत जोशी, ज्यांच्या आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीला लक्ष्मीकांत जोशी गुरु ही संपूर्ण देवीची पूजा अर्चना याचना सेवा ही मनोभावने करीत असतात. आता बघू शकतात आपल्या शेजारी लगेचच आता ज्योत घेऊन संपूर्ण जिल्ह्यातील वेगवेगळे देवी भक्त ही ज्योत मशाल देवीच्या गाभाऱ्यामध्ये आणून देवीच्या साक्षीनं आपल्या देवीच्या शारदीय नवरात्र उत्सवाच्या ज्या संपूर्ण 9 दिवसाची देवी स्थापन करतात प्रत्येक मंडळाची, त्याची साक्ष या देवीला देऊन आशीर्वाद घेऊन जाऊन एक प्रदक्षिणा पूर्ण करत असतात. त्या समवेत जोडले गेलेले आहे लक्ष्मीकांत जोशी गुरुजी, ज्यांच्या परंपरागत वंशपरंपरागत पद्धतीनं त्यांचे आजोबा असतील, वडील असतील, त्यांनी अनेक दशकापासून ही सेवा केली. तर आपण FINAL POINT या चॅनलच्या माध्यमातून आदरणीय गुरुजी, आपण संपूर्ण इतिहास या देवीच्या बाबतीत आम्हाला सांगायचा आहे.
मंदिराचा पूर्व इतिहास सांगायचा झाला तर पूर्वीच्या काळी सीताराम टकले हे वनीला गडावरती पायी पायी देवीच्या दर्शनासाठी जात असत. दर पौर्णिमेला नित्यनियमाने ते गडावरती पायी जात होते. काळानुरूप वयापरत्वे त्यांना काही जाणे शक्य झाले नाही. त्यामुळे त्यांनी एक दिवस देवीला सांगितलं की आता पुढे ही आपली शेवटची भेट. त्यानंतर देवीने त्यांना स्वप्नामध्ये दृष्टांत देऊन सांगितलं की तुम्ही पिंपळगावच्या दिशेने जा, जिथे तुम्ही मागे वळून बघाल त्या ठिकाणी मी प्रकट होईल. त्यानंतर त्यांनी पिंपळगाव परिसरात आले आणि आपल्या मागे खरंच देवी येत आहे काय असे जिथे मागे वळून पाहिले ते म्हणजे हे मूळ स्थान आहे. या ठिकाणी त्यांना स्वप्नामध्ये दृष्टांत देऊन देवीने या ठिकाणी उत्खनन करायला सांगितले आणि उत्खनन केल्यावरती तांदळा स्वरूपात देवीची मूर्ती या ठिकाणी प्रकट झालेली आहे. त्यावेळेपासून टकले यांची ही मिळकत आहे आणि त्या कुटुंबाची ही ग्रामदैवत ही पिंपळगावला आपल्याला मिळालेली आहे.
धन्यवाद गुरुजी. ज्या प्रकारे आपण हा देवीचा संपूर्ण इतिहास सांगितला आणि टकले बंधूंचं जे योगदान आहे ते निश्चित संपूर्ण इतिहास कालापासून आजपर्यंत आणि सदैव ते राहील यात तीळमात्र शंका नाही. परंतु ज्या प्रकारे आपली मनोभावनी सेवा आहे ती सुद्धा अतिशय उल्लेखनीय आहे आणि देवीचा खरोखर जोशी कुटुंबाला आशीर्वाद प्राप्त झालेला आहे, म्हणूनच तुम्हाला पिढ्यानपिढ्या ही सेवा प्राप्त झालेली आहे. आम्ही आपल्या FINAL POINT या चॅनलच्या माध्यमातून देवीचे सगळं पहिलं सेवेचं स्वरूप आपल्याला सांगितलं, परंतु गुरुजी जे नित्यनेम सेवा करतात त्यांच्याही शब्दात आपण जाणून घेतलं. तर हे चॅनलच्या माध्यमातून हा संपूर्ण पिंपळगावची देवी जगदंबा माता हिचा इतिहास आपल्या या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेऊया. धन्यवाद. जय अंबे.